आपण माग या पहिलवान थोडे. महेश भाऊ आपण माग या थोडे.
चला बाजूल सारखा एक नंबर आठ नंबर तासावरचे बाजूल सारखा. पहिलवान.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक सात सुटला. सात मध्ये दोन गाड्या बाद झाल्या, एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. इकडे दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. तिकडे बाबू आहे आणि बाबू ड्रायव्हर शिर्डीकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक पाचचा निकाल, गट क्रमांक सातचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी मित्रमेळा ग्रुप सचिन शिंदे बाबू पांढरे यांचा घरचा साज पळाला. सुंदर गाडी आणली नगर किंग बाबू ड्रायव्हरनी आणि गाडी फायनल साठी पात्र.